आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटच्या धारणी तालुक्यात सन एकोणीसशे ब्याण्णव साली आदिवासी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने मेळघाटसारख्या अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रात शिक्षणाची मशाल पेटविणाऱ्या श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून आजपर्यंत या आश्रमशाळेच्या माध्यमातून मेळघाटातील विद्यार्थ्यांचा विविध उपक्रम व उच्च दर्जाच्या अध्यापनातून सर्वांगीण विकास साधला जात आहे. संपूर्ण भारत देश आज आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहे. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमल येथील विद्यार्थ्यांचा सुद्धा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाबाबत आनंद द्विगुणित व्हावा याकरिता आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव पाटील यांनी शाळेत रक्षाबंधन, वृक्षारोपण व असे विविध उपक्रमशील कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनींनी आपल्यासोबत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाप्रसंगी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सोबतच वृक्षांचे संवर्धन करण्याच्या उद्देशाने वृक्षांना सुद्धा राखी बांधून त्यांचे संवर्धन आणि संरक्षण करण्याबाबत प्रण घेण्यात आले. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमलचे संचालक ज्ञानदेव पाटील यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि रक्षाबंधन या दोन्ही उत्सवाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना नवीन गणवेश वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रमाकरिता आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थी संपूर्ण शिस्तीमध्ये हजर दिसून आले. तसेच शाळा प्रशासन सुद्धा यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ढाकरमल येथील आडा पटेल, बाबूलाल जांभेकर, पोलीस पाटील शिवलाल जांभेकर, झनकलाल चिमोटे, संपादक शकील अहमद, संपादक तस्मीन शेख, पत्रकार पाराशर बुलबुले, सुलेमान मेमन, राजा पाटील व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमलचे संचालक ज्ञानदेव पाटील हे आपल्या शाळेच्या उन्नतीकरिता तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याकरिता नेहमीच कटिबद्ध असल्याचे दिसून आले आहे. यालाच अनुसरून आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव पाटील नियमितरित्या शाळेमध्ये असल्या प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास करीत असतात. श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमलनी शिक्षण क्षेत्रात आपले नाव लौकिक केले असून येथील विद्यार्थ्यांनी चांगले कौशल्य संपादन केल्याचे दिसून येते, ज्याचे संपूर्ण श्रेय शाळेचे संचालक ज्ञानदेव पाटील यांना जाते. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.